आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस
हो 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 आणि सर्वप्रथम साहेब तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही जो अंदाज दिला होता काल परवा दिवशी तेवीस बावीस तेवीस ऑगस्टला, तो पूर्णतः सक्सेस झाला साहेब, शंभर टक्के. खूप पाऊस झाला साहेब.
आणि आपण म्हणलो होतो ना सत्तावीस पर्यंत खूप पाऊस आहे,
हो हो खूप जोर आमच्या इकडे डायरेक्ट साहेब हो अक्षरशः म्हणजे पूर्ण बारसादीत पण एवढा पाऊस झाला नाही आमच्या ओढ्यांना एवढा म्हणजे पाऊ पाणी आलं नाही, खूप वाहून निघलं साहेब.
तसं आणखीन चार दिवस आहे आणखीन.
अं, कोणत्या कोणत्या भागात साहेब?
आता काय करा, सर्वप्रथम आपण नाशिक जिल्ह्यावाल्यांना सांगू.
ओके चालेल चालेल.
चोवीस ते तीस पर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये ना हेवी टू हेवी रेन होणार आहे.
अं, हे काय म्हणलं?
हेवी टू हेवी रेन म्हणजे मुसळधार पाऊस पडणार, अतिमुसळधार.
हां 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 हां
नाशिक सेंटर धरायचं, नाशिकपासून शंभर किलोमीटरचा एरिया पकडायचा असा सगळीकडे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, तर चारही शंभर किलोमीटरच्या अंतराने हेवी टू हेवी होणार आहे.
हो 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 हो. आणि पुढे साहेब?
त्याच्यानंतर मग आपलं मराठवाड्यात देखील खूप पडणार आहे आणखी चार दिवस.
हां
विदर्भात देखील आहे, पूर्व विदर्भात आहे, त्याच्यानंतर कोकणात तर जास्तच आहे, सातारा सांगली जास्त राहणार, पुणे मुंबई खूप पडणार आहे.
हो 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 तुम्ही सांगितलं साहेब की नद्यांना त्यांना चांगलं पाणी, तर नद्यांना पण पाणी आलं साहेब आणि ओढ्यांना पण चांगलं पाणी आलं आणि अक्षरशः
मी म्हटलं तर तुमच्या तिकडले सिल्लोड तळे भरतील ते आपलं धारचे भरले ना ते.
हो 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 वाढलं साहेब. हा भरले साहेब, म्हणजे खूप आता वाढ झाली. आता अजून एक असा पाऊस पडला की त्यांच्या सांडव्यातून पाऊस पाणी जे की पुढे निघतं.
हां, आणि पुन्हा लगेच त्यांना म्हणा की आता शेतकऱ्याला सत्तावीस तारखेपर्यंत अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत तीन दिवस पुन्हा उघड आहे थोडी सूर्यदर्शन आणि थोडं आभाळ राहील सूर्यदर्शन, आणि त्याच्यानंतर एकतीस ते पुन्हा चार सप्टेंबर पुन्हा पाऊस आहे.
हो नक्कीच. हो हो हो. एकतीस ते चार सप्टेंबर परत सप्टेंबर. हो साहेब. कोणत्या साहेब आता जो आता हे जो पाऊस पडणार आहे नेमका तुम्ही सविस्तर एक कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत?
याच्यात काय करा, सुरुवातीला घेऊ अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला अकोला बुलढाणा, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, पुन्हा संगमनेर तिकडं ते कोकणपट्टी पूर्ण, आणि सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, म्हणजे जवळपास सगळीकडेच या चार दिवस पाऊस आहे.
हो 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 हो. हा सगळ्या महाराष्ट्रातच म्हणजे.
आपण मी म्हटलं होतं ना प्रत्येक गावाला तीनदा पाऊस होऊन जाईल, तर त्याच्यातला दोनदा काही काही ठिकाणी पाच पाच वेळेस येऊन गेला, आता दोन वेळेस राहिले, तर ह्या चार दिवसात दोनदा पडून जाणार आणखी.
हा साहेब आता हो आता आमच्या इकडे जालना जिल्ह्यात पण साहेब तसं मागं आमचं गाव कोपर्डा साहेब.
तुमचं गाव कोणतं आहे?
तर तुमच्या गावाला दोनदा आला का नाही का? एकदा आला आतापर्यंत.
तसं तसं दोन वेळेसपेक्षा जास्त आला साहेब, दोन ते तीन वेळेस आला, परंतु म्हणजे एवढं पावसाचे जे जोर होत ना तेवढं जास्त नव्हतं, पण काल जो तीनच्या नंतर चारच्या नंतर आला त्याचा जोर खूपच जास्त होता साहेब, हाय लेवलचा एकदम.
आणि तुम्ही काल एक आपण व्हिडिओ टाकला होता, मी बघितलं का? मी शेतातून ऊन पडलेलं होतं.
हां हो बघितलं ना, तुम्ही सांगितलं होतं ना की तुम्ही जे काल मला तरी वाटतं तीन वाजता का काही व्हिडिओ बनवला होता ना तुम्ही तुमच्या शेतात.
हा, तीन वाजून अठरा मिनिटाला म्हणलं होतं ह्या शेतात ऊन पडलेलं आणि उद्या इथं तुम्हाला पाऊस पडलेला दाखवेन म्हणलो होतो.
हो. हो नक्कीच साहेब, शंभर टक्के ठरला साहेब तो अंदाज, कारण की तुम्ही अक्षर पूर्ण डायरेक्ट उन्हामध्ये अंदाज दिला साहेब, ऊन पडलेलं होतं, कडक ऊन होतं.
आणि तुम्हाला एक सांगतो, एखाद्या आपला मुलगा समजा कुठे गेला तर ते सांगू शकत नाहीत आणि इथं पाणी साचणार आहे तेवढं सांगितलं होतं मी काल.
हो नक्कीच साहेब.
कारण की काय झालं, आमच्या परभणी जिल्ह्यातले शेतकऱ्याचे फोन आले, म्हणजे पूर्णाकडे पाऊस नव्हता, म्हणजे तुम्ही सगळ्यांना सांगता आणि आपल्या जिल्ह्यात, मी म्हणलं आपल्याला येणार, त्याच्यामुळे खास करून मुद्दाम टाकला होता.
हो ना हो ना. हां तेच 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 बरोबर. हो मी पाहिलं तुम्ही तुमच्या
आमच्या परभणी जिल्ह्यात जितका पाऊस पडला इकडं परळी ते रोडवरच ते काम रोडच वाहून गेले बऱ्याच ठिकाणी पुढं.
अरे बाबा नाही, तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं चांगलं एक्सप्लेनेशन केलं होतं त्या व्हिडिओमध्ये, मी पूर्ण पाहिलं होतं काल तुमचा परभणीचाच अंदाज जास्त दिला होता त्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही. तसं हां मी आज सकाळी तुम्हाला कॉल करणार होतो, परंतु मी म्हणलं आता थोडक्यात थांबून साहेबांना परत एकदा अंदाज घ्या म्हणलं.
हां, शेतकऱ्यांना म्हणा तीन चार दिवस आहेत पुन्हा तुम्हाला काम काम करा.
हो नक्कीच साहेब.
सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तितक्यात फवारण्या करून घ्या.
हो हो.
पुन्हा ना एकतीसला पुन्हा पाऊस येणारच आहे. एकतीस ते चार खूपच आहे पुन्हा.
समज हो हेच धरणं वगैरे समज धरणात पण खूप मोठी वाढ झाली साहेब, तुम्ही सांगितलं होतं की जवळपास
आणि तुम्हाला मी म्हटलं ना, आपण आपण एक काय काय म्हणलं होतं की एक सप्टेंबरपर्यंत ना जायकवाडी जाऊन पन्नास टक्के येणार आहे म्हणून.
झालं साहेब आता वाटतं मला तरी वाटतं.
आता झालं छत्तीस टक्के झालंय.
हा पहा.
आणि उद्याचा तुम्हाला सांगतो हेवी टू हेवी होणार आहे कुठं, म्हणजे अतिमुसळधार पाऊस नाशिककडं.
हो.
नाशिकला पाऊस पडला, गोदावरी नदीला पाणी येणार, गोदावरी नदीला पाणी आलं ते धरणात जाणार आणि ते पाणी सोडावं लागणार, त्याचं पाणी आपल्याला येणार.
हो. बरोबर बरोबर. द आता जर साहेब आता म्हणजे पावसाने एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न संपूर्णतः भागवला साहेब, कारण की
हो म्हणजे तुम्ही बघा, आपण उन्हाळ्यापासून काय म्हणत होतो, यावेळेस मध्ये खूप पाऊस पडणार आहे.
हा सुरुवातीला चांगला अंदाज दिला होता साहेब तुम्ही म्हणे की यावर्षी गेल्या वर्षी मुकाबल्यात खूप जास्त पाऊस होणार आहे म्हणून. तर अद्याप तरी पावसाची
हॅलो, आणखीन एक सांगतो, एक पांजरवर काय तर नाव आहे बघा गावाचं इकडे, इथलं तिथं आतापर्यंत सहा हजार मिलीमीटर पाऊस झाला.
बाप सहा हजार मिलीमीटर म्हणजे खूपच झाला साहेब.
सहा हजार मिलीमीटर मध्ये किती झालं तुम्हाला सांगतो. आता तुमचं जालना, तुम्हाला सरासरी सांगतो प्रत्येक जिल्ह्याची कशी असते.
हो हो.
तुमचं समजा जालना जिल्हा आहे, आमचा परभणी.
हो.
दरवर्षी आम्हाला परभणी जिल्ह्याला पडतंय कधी पाचशे मिलीमीटर, कधी सहाशे, कधी तीनशे असं असतंय.
बाप
आणि त्या गावाला किती पडलाय?
चार सहा हजार साहेब तिथं पूर परिस्थिती झाली आहे संपूर्णतः.
सहा हजार. खूप खूप म्हणजे लयच म्हणजे इतका पाऊस म्हणजे समजा सगळं पाणीच पाणी आहे समजा तिथं.
हो म्हणजे दोन हजार हे
भिंतीच्या पायातून सुद्धा पाणी निघत आहे तिथं, खरपण जमीन असले तर.
हो म्हणजे दोन हजार एकोणीस वीस मध्ये जसे ते सातारा सांगली ते परिस्थिती झाली त्या हिशोबाने.
त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याला दोन हजार एक एकोणीस वीस एकवीसला जे होता ना, काही काही ठिकाणी अठराशे मिलीमीटर झालता, कुठं सतराशे बावीसशे असा झालता.
हा हा सातारा सांगली.
हो हो. तर साहेब तुम्ही ते गाव सांगितलं ते आपल्या महाराष्ट्रातच आहे का?
हां तिथं गाव तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो डिटेलमध्ये.
हो का? ओके चालेल.
हां, कोणत्या तालुक्यात सगळे सांगतो.
हो. Okay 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 धन्यवाद.
पांजर.